श्री गणेश शारदांबा दत्तात्रेयेभ्यो नमः. ओम आदित्यै नमः. ओम. नमस्कार. दशा, अंतर्दशा, विदशा आणि कालनिर्णय या विषयावरचे नवीन अभ्यास वर्ग 22 जून 2025 रोजी सुरू होत आहेत. त्याबद्दल हा व्हिडिओ बनवत आहे. आपल्या फलज्योतिषशास्त्रामध्ये दशेवरून कालनिर्णय करण्याची एक पद्धत अस्तित्वात आहे. कालनिर्णयाच्या इतरही अनेक पद्धती अस्तित्वात आहेत, पण त्यापैकी विंशोत्तरी mahadasha आणि ग्रहांची गोचर भ्रमण यांवरून केलेला कालनिर्णय हा एकतर सोप्या पद्धतीने करता येतो आणि तो बराचसा अचूक येतो असा अनेक जणांचा अनुभव आहे. यापैकी mahadasha, अंतर्दशा, विदशा यांवरून कालनिर्णय करायचा म्हणजे नक्की कसा करायचा, त्याबद्दल शास्त्रांनी जे नियम सांगितलेले आहेत ते प्रत्यक्षात कसे वापरायचे, त्या नियमांबद्दल काही समज गैरसमज आहेत का, इतर अनुभविक नियम कुठले बनू शकतात की जे प्रत्यक्ष kundali पाहताना आपल्याला वापरता येऊ शकतात आणि त्याचा ऍक्च्युअली घटना घडताना आपल्याला अनुभव आलेला दिसून येतो, हे सगळं सविस्तरपणे उलगडणारे, आपल्या मनातले गैरसमज, आपल्या मनातल्या कुशंका, शंका दूर करणारे असे हे विशेष अभ्यास वर्ग 22 जून पासून सुरू होत आहेत. त्यामुळे आयुष्यातील एखादा काळ कसा जाईल, एखाद्या काळात संभाव्य घटना कुठल्या घडू शकतात, कुठल्या बाबतीत व्यक्तीने त्या काळामध्ये सजग राहायला पाहिजे, याचाही अंदाज या दशेच्या अभ्यासावरून आपल्याला येऊ शकतो. त्यासाठी हे अभ्यास वर्ग आपण आवर्जून करावेत. या वर्गांमध्ये पारंपरिकरित्या दशेचा अनालिसिस कसा करायचा हे तर मी शिकवीनच, पण त्याहीपेक्षा किंवा त्याच्यापेक्षा पुढे जाऊन माझी अशी एक स्वतंत्र पद्धत मी वापरतो, तीही मी तुम्हाला ह्या class मध्ये शिकवणार आहे. माझा वैयक्तिक अनुभव असा आहे की महादशांचं अनालिसिस आणि ग्रहांचं गोचर यांची जर सांगड उत्तमरित्या घालता आली तर कालनिर्णय अचूकरित्या करता येतो. यापैकी दशेचा हा जो भाग आहे हा विशेष करून ह्या वर्गांमध्ये होईल. अर्थातच महत्वाचा असा गोचरीचा भाग सुद्धा कसा वापरायचा दशेच्या अनुषंगाने हेही मी आज शिकवणार आहेच. मग दशेच्या मध्ये ग्रहयोगांचं महत्व कसं असतं, दशेमध्ये नक्षत्रांचा वापर कसा करता येऊ शकतो, याहीवर मी विश्लेषण करणार आहे. एक प्रकारची विशेष अशी एक टेक्निक तुम्हाला मी शिकवणार आहे ज्यामुळे दशेचा अनालिसिस करणं, कालनिर्णय ठरवणं, एखाद्या घटनेचा कालनिर्णय ठरवणं हे तुम्हाला अधिक सोप्या प्रकारे आणि अधिक अचूकरित्या करता येईल.
तर त्यामुळे विवाह असो किंवा नोकरी कधी लागेल असा प्रश्न असो किंवा संतती कधी होईल असा प्रश्न असो, घटनेशी संबंधित जो आपल्याला कालनिर्णय करावा लागतो तो कसा करावा ह्याचं सविस्तरपणे मार्गदर्शन तुम्हाला या लेक्चर्समधनं मिळेल. तर ही लेक्चर्स 22 जून 2025 पासून दर रविवारी असे एकूण 8 रविवार होतील. वेळ असेल सकाळी 11 ते 12 वाजून 45 मिनिटं. अर्थात तुम्हाला किंवा ज्यांनी पूर्वी वर्ग केलेले आहेत त्यांना सगळ्यांनाच माहिती आहे की एंड वेळ आपली कधीच लवकर संपत नाही. बऱ्याच वेळेला क्वेश्चन आन्सर सेशन लांबलं तर ती थोडीशी लांबते सुद्धा, त्यामुळे थोडी संपायच्या वेळेची बफर सुद्धा हाती ठेवा. तरी शक्यतो आपण वेळ पाळायचा प्रयत्न करूच. यातली 15 मिनिटं ही दर लेक्चरला प्रश्नोत्तरांचं सेशन असेल. प्रत्यक्ष लेक्चर्स कशी घडतील, कशा पद्धतीने आपण कंडक्ट करू, हे मी सगळं तुम्हाला पहिल्या लेक्चरला सांगेनच. पण एवढं निश्चित की दर बॅच प्रमाणे आपली ही लेक्चर अत्यंत शिस्तीमध्ये होतात. ऑनलाईन लेक्चर्स असल्यामुळे तुम्हाला कुठूनही अटेंड करता येतात. तुम्ही जरी प्रवासात असाल किंवा इतर अशा ठिकाणी असाल की फिजिकल वर्ग अटेंड करणं तुम्हाला शक्य नाहीये, तर ऑनलाईन वर्ग तुम्हाला निश्चितपणे अटेंड करणं हे सोयीचं पडतं. आणि या वर्गांच्या नोट्स आम्ही शेअर करू. वैशिष्ट्य असं आहे या वर्गांचं ते म्हणजे अगदी सुरुवातीपासून, म्हणजे दशा म्हणजे काय इथपासून आपली सुरुवात होईल आणि भरपूर कुंडल्या आपण ह्या वर्गांमध्ये सोडवून घेणार आहोत, इन्क्लुडिंग होमवर्कसाठी तुम्हाला जे आम्ही कुंडल्या देऊ त्या कुंडल्याही आम्ही तुमच्याशी शेअर करू. तर ज्यांना कोणाला एक कटिंग एज मिळवायची आहे कालनिर्णयाबद्दल, ज्यांना कोणाला expertise गेन करायचं आहे कालनिर्णयाबद्दल, मग तुम्ही शास्त्री झाला असाल, पंडित झाला असाल, वाचस्पती झाला असाल, इतर अनेक परीक्षा तुम्ही पास झाला असाल किंवा परीक्षा न देता सुद्धा ज्योतिषशास्त्राचा तुमचा एक बऱ्यापैकी अभ्यास असेल, साधारणतः kundali समोर आली की काही गोष्टी तुमच्या लक्षात येत असतील, बेसिक गोष्टी तुम्हाला ठाऊक असतील, तर हे वर्ग तुम्ही मिस करू नयेत अशाच पद्धतीचे आहेत. हे विशेष वर्ग मी वारंवार घेत नाही, हे एकदाच होतात. तर त्यामुळे ज्यांना कोणाला इथे ऍडमिशन घ्यायची आहे त्यांनी ती आवर्जून घ्यावी. थंबनेलमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण मोरवर क्लिक केलं की जे खाली ओपन होईल त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपर्कासाठी आमचे क्रमांकही दिलेले आहेत. तर आवर्जून आपण ह्या class ला ऍडमिशन घ्यावीत आणि आपलं नॉलेज वृद्धिंगत करावं, जेणेकरून अधिकाधिक योग्य प्रकारे नॉलेज तुम्ही वापरलं की समाजालाही त्याचा योग्य प्रकारे फायदा होईल आणि अल्टिमेटली तुमच्या जातकांना त्याचा फायदा होईल. हाही ह्यामागे हेतू आहे. तर welcome all of you. Shriram.